भीमाशंकर ग्रामोदय संस्थेमार्फत सुरू करण्यात आलेल्या भीमाशंकर प्रज्ञाशोध परीक्षा रविवार 22 डिसेंबर 2024ला जोपूर रोड येथे घेण्यात आली. परीक्षेसाठी नाशिक, निफाड, चांदवड, दिंडोरी, कळवण तालुक्यातील बहुसंख्य विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये सुमारे 1466 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. प्रज्ञाशोध परीक्षेचे पारितोषिक वितरण भीमाशंकर ग्रामोदय संस्थेचे संचालक युवा नेते गणेशभाऊ बनकर, श्री जितेंद्र खोडे, विनोद विधाते, सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री ओंकार रोकडे सर तर प्रास्ताविक श्री बाळासाहेब कापसे सर यांनी केलं. याप्रसंगी इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य मोरेश्वर पाटील, मराठी माध्यमचे प्राचार्य चंद्रकांत कुशारे, श्रीकांत जाधव, शुभम कदम sir, Sachin Raut sir, Nimse sir, Akshay Shinde sir, Damini Shinde madam व रवीणा केदारे मॅडम, सचिन भागवत हे उपस्थित होते. याप्रसंगी शशिकांत राजोळे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचं मार्गदर्शन केलं. Baswant NH3 Digital, Pimpalgaon Baswant.